अ, तर सकाळीच मी याची मुलाखत घेऊन गेलेलो स्वराजची आणि त्यावेळेस तुम्ही म्हटलेला की आम्हाला कॉन्फिडन्सच आहे की आज आम्ही पण गुलालाचा मानकरीच होणार आहे.
हो.
नामदार केसरीला पण बघितलं, सुट्टा निकाल काढलेला. आजचा तुमचा अनुभव कसा आहे ते सांगा आज.
आज बी चांगली गाडी पळाली.
हम्म. अ, कसा सामना सुरू झाला, गटात कशी सुरू झाली आणि
गटाला बी सुट्टी चार पाच गाड्यांना लागलेली.
हम्म.
सीमेला बी चांगली पळाली गाडी.
सेमीला कोणत्या तासावरून पळालेली?
चार नंबर
चार नंबर तासावरून.
हम्म.
याच्यावर कोण होता? महिब्या.
त्याच्यावर माझ्या माझ्या चांगला पळाला.
महिब्या कसा पळाला आज? हे नियोजन आता तुम्हाला किती चांगलं वाटतंय? हे पण होते सकाळी.
हो.
आज किती तुम्ही पण म्हटलेला की आज आम्हाला गॅरंटी आहे की आज विजय तर होणारच, गुलालाचा मानकरी पण होणार.
हो.
आता झालेला आहे विजय आणि आता बसलाय म्हणजे फायनल आपण करेक्ट कार्यक्रमच करणार आहे तो.
हो.
तर तुम्ही आता काय सांगाल की डोक्यात काय विचार चालू होते जेव्हा सेमी फायनलला तुम्ही उतरला त्यावेळेस काय डोक्यात विचार चालू होते?
काय नाही, आपल्याला बैल पुरला की आपली गाडी शंभर टक्के राहणारच.
एक नंबर हे करणारच आपण.
ते आता फायनलला बैल पळाला की गाडी एक नंबर एक नंबर करणार.
आणि आता बी एक एक नंबर करायचा.
एक नंबर करणार म्हणजे
हो.
बैल पुरला की एक नंबर होणार.
हम्म. आणि तुम्ही महिब्याला भेटूनच आला असेल, त्यांच्या आता काय त्यांचं काय चर्चा चालू आहे आता, तुमची फायनलची कशी तयारी चालू आहे?
हो.
आता
काय ना, आता पाच नंबर तसा लागली.
हम्म.
आता काय पाणी करायचं नाही जायचं.
जा
अं, त्यांचा एक बैल पाहणार आणि आपला सामना दिल्यामुळे आपला स्वराज पाहणार आहे त्यांच्यासमोर.
त्यांचा एक बैल पळणार, सामना दिला त्यामुळे त्यांचा एक बैल पळ माणक्या.
त्यांच्या संघ
हा, माणक्या आणि स्वराज पाळणार आहे.
सामना झाला सीमेला.
सामना कुणा कुणा कुणाचा झाला?
माणक्यात आणि स्वराजच्या झाला आहे. म्हणजे महिब्याची गाडी पाच नंबर, किती नंबर असली?
चार.
चार नंबर असली गाडी न, आपण चार नंबरवरून पाच नंबर असल्या गाडी
पाच नंबर तासावर.
म्हणजे माणिक आणि स्वराजच पळणार आहेत आता फायनलला.
सामना झाला. हा, सामना निकाल दिला मग.
याच्या आधी माणिक आणि स्वराज पळालेले का एकसाथ?
नाही.
नाही नाही.
नाही, ब- पहिल्यांदाच ते पळणार आहेत.
हा.
हो, पहिल्यांदा.
आणि कोणत्या खांदी स्वराजात आता पळणार आहे?
स्वराज आता डावीनं पाळणार आहे
डावीनच.
डावीनं पाहिजे.
आणि माणक्या उजवीनं.
डावीनं पळणार आहे. ड्रायव्हर ड्रायव्हर कोण होता आता?
आकोडावर.
आखू ड्रायव्हर आपशी.
बरं बरं. तुम्ही तुम्ही काय सांगाल?
नाही, नाही.
नाही मालक आम्ही.
ते आहेत का?
ए भाऊ या, आव या, आव या.
त्यांना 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 सकाळपासून कॉन्फिडन्स आहे का गुलाला तसं राहणार आहे.
नाही नाही, त्यांना बोललं पाहिजे त्यांनी पण. आम्ही नाही बोलत बाबा.
कॉन्फिडन्स म्हणजे खोंडाचा असा आहे, ज्या दिवशी आम्ही सकाळचं मैदान येतो का नाही
आज आता गाडी म्हणणार गाडी सरळ गाडी
हा
आणि पायरा जर आम्हाला माहीत झाला की
आता आकू किंवा सोन्या ड्रायव्हर राहणार
हा
तेव्हाच आम्ही सांगतो की आमच्या एक नंबर करणार का दोन नंबर करणार म्हणून.
कंडक्टरचा दोघातला.
ते पण म्हणाले की आमचा ज्यांच्याबरोबर पायरा होतो त्यांची काही तक्रार येत नाही, कारण की त्यांना माहिती आहे की स्वराज कसा आहे ते
हो, सगळ्यांना.
सगळ्यांनाच माहिती आहे. आता कसं काय, आता हा बसलाय, आता सुरुवात होईल. आता फायनलला तुम्ही कशी तयारी आहे? तुम्हाला फायनलमध्ये काय अपेक्षा आहे आता आज?
फायनल आम्हाला एकच, आम्हाला सुट्टी माणक्या पळा की एकच करायचं आम्ही.
हो, एक एक एक.
एकच करायचं आहे, याच विचारानं तुम्ही आता उतरणार आहात.
हो, फायनल.
चालेल, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा फायनलसाठी, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि भविष्यातील सामन्यासाठी पण.
धन्यवाद.